अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये होणाऱ्या रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना या पार्श्वभूमीवर शिरोळ येथील श्रीराम मंदिरामध्ये पहाटे काकड आरती, अभिषेक, अखंड नामजप, महिला भजनी मंडळ, दीपोत्सव, शोभायात्रा, महाप्रसाद असे सोमवारी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यासाठी मंदिराची स्वच्छता करून मंदिर आकर्षक फुलांनी व विद्युत रोषणाईनं सजवलं असल्याचं श्री राम मंदिर उत्सव कमिटीकडून सांगण्यात आलं.
एकवीस तारखेला आमच्या इथं भजन कीर्तन व संध्याकाळी राम मंदिरमध्ये भजन कीर्तन आहे संत मंडळींचं. बावीस तारखेला सोलापूरचे महाराज येणार आहेत, त्यांचं बी आम्ही राम उत्सव निमित्त कीर्तन ठेवलं आहे. गावात आमच्या सगळी धनगर ढोल, गावातले सगळे देवदेवाची बाकी देवळ सगळी धुवून काढल्या शिरोळमधले भाजप कार्यकर्त्यांनी, गावातल्या लोकांनी. आणि त्यामुळं आमचा शिरोळमधला कार्यक्रम ह्यो फार मोठा उत्सव होणार आहे आणि सगळ्या नागरिकांनी, बंधू बहिणींनी आज प्रसादाचा लाभ घ्यावा.
Live Marathi साठी शिरोळहून सुभाष गुरव.